हॅलो मित्रांनो, मी आहे नीता. आणखी एका नवीन कथेमध्ये स्वागत आहे. आणि कथेला सुरुवात करण्याआधी तुम्हाला माझी एक विनंती आहे, प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करा आणि कथेला एन्जॉय करत राहा. मी गाझियाबादची रहिवासी आहे आणि माझे नाव विनीता आहे. आज मी तुम्हाला माझी भरपूर जवजवीने भरलेली स्टोरी सांगणार आहे. ही माझी खरी कहाणी आहे. मी दिसायला खूप सुंदर आणि तरुणी आहे. मला दोन लहान मुले आहेत. त्यांनी नुकतेच शाळेत जायला सुरुवात केली आहे. मी योगा करायला जाते आणि मी रोज आंघोळ करायला स्विमिंग पूलला जातो. तिथे सगळ्यांशी मैत्री करून मी खूप आनंदी आहे. पण कधी कधी आयुष्यात असे वळण येतात की माणसाला काय करावे ते माणसाला काही समजत नाही. अशा परिस्थितीत लोक भरकटतात. तहान लागली तर तो पाणी पिऊन तहान भागवून घेत असतो. भूक लागली तर ती पण जेवून भूक भागून घेता येते. त्याचप्रमाणे शरीराची खेळण्याची इच्छा असते, ती पूर्ण झाली नाही तर बाई शांत राहू शकत नाही. मला उठापटक खेळण्याची खूप आवड आहे, पण मला माझ्या पतीकडून जे हवे होते ते मिळाले नाही. त्यामुळे मला थोडी व्याकुळता वाटू लागली. मग मी विचार केला की आजकाल कुठेतरी बाहेर जाऊन आपल्या शरीराची भूक भागवून घ्यायची. आता काळ बदलला, पूर्वीचा काळ वेगळा होता. जो नवरा मिळाला असेल बायका त्याच्यासोबत आयुष्य घालवायची, आता असे नाही. तुमच्या खेळपट्टीची उष्णता वाढली असेल आणि ती घरी आपला नवरा शांत करू शकत नाही तर बाहेर होऊन तुमच्या आवडत्या व्यक्तीसोबत क्रिकेट खेळून शांत व्हावे लागते. मी सुद्धा तेच करत आहे. मी सुद्धा माझ्या मैत्रिणीच्या पतीसोबत खूप आनंद घेतो. त्यांच्या सोबत क्रिकेट खेळल्याशिवाय मला समाधानी होत नाही. तो दिसायला खूप छान आहे. तो माझ्यापेक्षा वयाने थोडा मोठा आहे. त्याला पाहून माझ्या मनात आग भडकली होती. मी ठरवले होते की मी त्याच्याबरोबर क्रिकेट खेळूनच राहीन. माझ्या मैत्रिणीच्या घरी म्हणजेच दिशाच्या घरी माझे येणे जाणे होऊ लागले. तो घरीच राहूनही जास्त काम करतो. त्यामुळे दिशा तिच्या मुलांसोबत सकाळी लवकर जाते आणि माझे पती लवकर निघून जातात. मला एकटे राहणे कठीण झाले होते. माझ्या चिमणीची तहान खूप दिवसाची भागलेली नव्हती. एके दिवशी दिशाचा नवरा, ज्याचे नाव नीरज आहे, मला भेटले आणि मी त्याला नमस्कार केला आणि म्हणाले, कसे आहात भाऊ? तो मला हॅलो म्हणाला आणि तो म्हणाला की तू मला भाऊ म्हणणे मला आवडत नाही. मग त्याने मला ऑफर केली की चल घरी चहा घेऊ, आज मी स्वतःच्या हाताने चहा बनवून तुला प्यायला देतो.
मी म्हणालो, ठीक आहे. मी त्याच्या घरी गेलो, कारण मला त्याच्या बरोबर एन्जॉय करायची इच्छा होती आणि दिशा तिथे नव्हती. मी त्याला म्हटले की दिशाला कळलं तर तिच्या अनुपस्थितीत मी तिच्या नवऱ्याने बनवलेला चहा पित आहे, तर कदाचित ती मला पुन्हा येऊ देणार नाही आणि कदाचित ती माझ्या बरोबरची मैत्री पण तोडेल. मग तो म्हणाला की तू दिशाला सांगशील का की तू इथे आली आहेस म्हणून? मी म्हणाले, नाही सांगणार. मग मी पण सांगणार नाही. मग तिला कसं कळेल की तू इथे आली आहेस म्हणून? कदाचित त्याला मला जवायची आवड असेल. मला त्याच्या बोलण्याने समजले, म्हणूनच तो मला साथ देत होता. तर मित्रांनो, इथूनच प्रेमाची कहाणी सुरू होते आणि खरी जवाजवी खेळण्याची कहाणी, एक पाऊल पुढे जाण्याची कहाणी. जेव्हा दोघांपैकी एकाने सांगितले की आम्ही दोघे भेटतो आहोत, हे कुणाला कळले नाही पाहिजे, तेव्हा समजून घ्या की त्याच्याही मनात चोर आहे. म्हणून हे ऐकताच मी त्याला म्हणाली, तुझा हेतू आहे का की आपण असे चोरून भेटायचा? आणि आम्ही दोघेही हसायला लागलो. म्हणून कोणीतरी मुद्द्याचे बोलायला हवं असे मला वाटले की आज मला संधी मिळाली आणि ती देखील बिघडली तर गोंधळ होईल. पुन्हा असा योगायोग कधी मिळणार नाही. आणि तो पुरुष असल्याने मला डायरेक्ट प्रपोज करायला घाबरेल, म्हणूनच मी थोडा पुढाकार घेतला आणि मी त्याला स्पष्टपणे सांगितले की मी पुढे जाण्यास तयार आहे. आता तो माझ्या देहाकडे निरखून पाहत तो म्हणाला, मी पण याचीच वाट बघतोय. मी म्हणालो की तो थोड पुढे सरक, मी थोड पुढे सरकतो. आणि तसंच झालं. आम्ही दोघं थोडं पुढे झालो आणि एकमेकांच्या मिठीत आलो. तो म्हणाला, आधी चहा घेऊ की आधी दूध पिऊ? आणि मी त्याने मला कुशीत उचलून घेतलं आणि त्या दिवशी मी नाईट ड्रेसमध्ये होतो. आणि तो म्हणाला, आज तू मला खूप छान दिसत आहेस. तुला माहीत आहे का मी तुझ्यासोबत असे करण्यासाठी किती दिवस झाले वाट बघत होतो. मला तुझ्या अंगाला खूप खेळायचे होते, कारण मला माझ्या पत्नीसोबत जवाजवी खेळण्याचा कंटाळा आला आहे. आता मला तिच्यासोबत तेवढे मजेदार ठोकाठोकी खेळावेसे वाटत नाही. मला क्रिकेट खेळण्यासाठी नवीन खेळपट्टी मिळवायची होती, पण आज मला ती सापडली आहे आणि मी आता जोरदार फलंदाजी करेन, कारण तुमच्या खेळपट्टीवर माझ्या मनातील समाधान आहे. त्याचे असे शब्द ऐकून माझ्या आत एक खळबळ उडाली आणि मी म्हणालो, आज मी तुमचीच आहे, तुम्हाला पाहिजे तेवढे मजेदार क्रिकेट खेळा. माझी खेळपट्टी देखील कोरडी पडली आहे. बराच वेळ हिच्यावर कोणी पुरुष खेळले नाही आणि आज या खेळपट्टीवर जोरदार वातावरण आहे. हे ऐकताच त्याने मला आपल्या हातात घेतले आणि माझ्या टीमचे खेळाडू काही वेळाने त्यांच्याबरोबर मजा करू लागले. खेळपट्टीचे सर्व पडदे काढून टाकले आणि त्याने माझ्या खेळपट्टीवर खूप मजा केली. एक क्रिकेट टुर्नामेंट खेळून तो म्हणाला, तुझा नवरा तुला क्रिकेटमध्ये हरवू शकत नाही. मी म्हणाली, जर माझा नवरा चांगला खेळू शकला असता तर मी तुझ्यासोबत क्रिकेट खेळलो नसतो. तुझ्यासोबत क्रिकेट खेळताना मला मिळालेला आनंद तो कधीच कधीच देऊ शकला नाही. आज आनंद घेत आणि खूप क्रिकेट खेळलो. आता असे वाटते की तो माझा नवरा आहे आणि मी त्याची बायको. त्या दिवसापासून मी माझ्या आयुष्याबद्दल अधिक समाधानी आहे. आता मला खूप छान वाटत आहे. मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल बटन सर्वांसाठी सेट करा, जेणेकरून आगामी व्हिडिओ तुमच्यापर्यंत सहज पोहोचू शकतील. धन्यवाद.
Yeah.